कोरेगाव नगरपंचायत विकासाच्या नावाखाली नागरिकांच्या जीवनाशी खेळ खेळत आहे असा आरोप शांतीनगरमधील नागरिकांचा आहे. शांतीनगरमधील करदाते नागरिक कोरेगाव नगरपंचायतीवरती आरोप करत आहेत. त्यांचे आरोप काय आहेत ते पाहूया विस्तृतपणे.
मी रणजित यशवंत भोसले, शांतीनगर कोरेगाव येथील रहिवासी असून आमच्या रोडवर हे ड्रेनेजचं पाणी शांतीनगरच्या पूर्ण असं वाहत आहे. आरोग्याला पूर्ण धोका असून घरात वयस्कर माणसं आहेत, लहान मुलं आहेत, तरी असं पूर्ण ड्रेनेजचं पाणी वाहत आहे. निष्कृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. पायपा छोट्या टाकलेल्या आहेत, तरी पाणी वारंवार असं सारखं वाहत आहे. त्यामुळे पूर्ण गटराचं शांतीनगरचं पाणी आमच्या रोडवर येत आहे. पूर्ण हा सारखा वारंवार त्रास देत आहे. घराकडे जायचं का? हे बघा, हे असं पाणी चाललं आहे. हे असं आम्हाला रस्त्यावरून असं चालत जायला लागतंय. हे बघा, हे ही कामं केलेली आहेत.
येण्याचं आहे. हे ड्रेनेजचं पाणी बघा, यातून आम्हाला रोज जाणं येणं लागतंय. इथं आमचं घर आहे असं, हे बघा हे घर आहे, हे ड्रेनेजचं पाणी. रोडवर सर्व ड्रेनेजचं पाणी वाहत आहे, तरी आमच्या पूर्ण घराला, घरातल्या लोकांना आरोग्याचा धोका आहे. हे सगळं निकृष्ट दर्जाचे काम केलेलं आहे आणि हे सर्व जाणून बुजून करत आहेत. वारंवार तक्रार देऊन सुद्धा कोणी दखल घेत नाही. ही असं आम्हाला रोज लहान मुलं आहेत, वयस्कर माणसं आहेत, हे असं रोज आम्हाला नाहक त्रास होत आहे. निकृष्ट दर्जाचे काम केलेलं आहे. पायपा छोटे टाकलेत, वारंवार चॉकअप होत आहे, वारंवार चॉकअप आहे. आणि आत्ता 15 दिवसापूर्वीच गटर चेंबरचे साफ केले होते, तरी 8 दिवसाला दर हे असे गटर वाहत आहे. हे बघा विकास, कोरेगावचा विकास आहे का बघा आमदार साहेब, बघा विकास तुमचा.
माझं नाव प्रमिला शरद बर्गे आणि माझ्या मिस्टरांचं नाव शरद दिनकर बर्गे. आम्ही दोघंच इथे राहतो, आम्हाला मुलगा नाही आणि हे सगळे ड्रेनेजचं पाणी येणारं आमच्या इथं येतंय आणि आम्ही कसं हे काढायचं? यांना दर 15 दिवसाला ॲडमिट करायला लागते गोसाव्यांच्यात.
चालू ठेवा, बोला. आरोग्याला धोका आहे.
आणि तरी आमचं हे आता रस्त्याचं काम आणि हे स्वच्छतेचं काम होऊ द्या आणि पाणी बंद होऊ द्या घाण.
हम्म.
हळू चालले काटा.
हो हो हम्म. ही घेतले का? हेच पाणी वाहत इकडं चौताळीचं पाणी, चौताळी पिण्याच्या पाण्याची विहीर आहे, त्याच विहिरीचं पाणी सर्व चौताळी गल्लीला जात आहे आणि हे ड्रेनेजचं पाणी जाऊन तिथंच काही अंतरावर थांबत आहे. ते सगळं खाली मुरून पाणी दूषित होण्याची शक्यता आहे.